सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे बहुतांश महिलांचे अर्ज बाद झालेले आहे. एकंदरीत मागच्या पंधरा दिवसामध्ये जर बघितलं तर जे आहे जवळपास दोन हजार ते वीस हजार महिलांचे अर्ज बाद झालेले आहे. त्यामुळे आता हे अर्ज कुणाचे बाद झाले, त्याचप्रमाणे पैसे कधी येणार, बारावा हप्ता कधी मिळणार ते सुद्धा बघितलं बघणार आहोत. जी आरची तारीख आली का ते सुद्धा बघणार आहोत. सध्या जर बघितलं तर जे आहे पैसे कधी मिळणार, तर याचे पैसे जे आहे कोणताही जी आर सध्या आलेला नाही. त्याचप्रमाणे वीस ते दोन हजार महिलांचे जे अर्ज बाद झालेले आहे. तर ही बातमी खरी आहे का? तर होय, ज्या सरकारी योजनेत काम करतात, ज्या महिला सरकारी जॉबला आहेत त्यांचे अर्ज बाद झालेले आहे. बाकीच्या कोणत्याही महिलांचे अर्ज बाद झालेले नाही. ही योजना बंद पडणार नाही. सध्या जर बघितलं तर जे मोठ्या प्रमाणात अफवा सध्या पसरत आहे की हप्ता लेट मिळत आहे त्यामुळे योजना बंद होणार. तर सरकारने जे योजना त्यांना चालूच ठेवावी लागणार आहे, कारण सरकारने ही योजना लाडक्या बहिणींसाठी चालू केलेली होती. त्यामुळे सरकार जे याला बंद करणार नाही, कारण त्यांचं त्यांनासुद्धा सरकार टिकवायचं आहे, त्यामुळे योजना बंद पडणार नाही.